राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी आपल्या अभिभाषणात मांडला राज्य सरकारच्या कामगिरीचा लेखाजोखा. राज्य सरकार विविध योजनांमधून रोजगार उपलब्ध करून देण्याबरोबरच औद्योगिक विकासासाठी भरघोस गुंतवणूक करत असल्याचं राज्यपालांचं प्रतिपादन. अर्थसंकल्पीय अधिवेशनात संतुलित अर्थसंकल्प मांडणार, सर्व प्रकारच्या चर्चेसाठी सरकार तयार असल्याचं अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था बिघडली असून विरोधी पक्षांच्या लोकांना खोट्या गुन्ह्यात सरकार अडकवत असल्याचा आरोप करत विरोधकांचा सरकारच्या चहापानावर बहिष्कार. मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावातल्या यात्रेत मुलींचा विनयभंग केल्याप्रकरणी कोणाचीही गय केली जाणार नाही, कठोर कारवाई करणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या गुजरात दौऱ्यादरम्यान आज गीर इथल्या राष्ट्रीय उद्यानाला देणार भेट, राष्ट्रीय वन्यजीव मंडळाचीही घेणार बैठक. आणि I C C champions चषक क्रिकेट स्पर्धेत भारताचा न्यूझीलंडवर विजय, उपांत्य फेरीत उद्या भारताचा सामना ऑस्ट्रेलियाशी होणार. नमस्कार, बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते. आता पाहुयात बातम्या विस्तारानं. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला राष्ट्रगीत आणि राज्यगीत गायनानं आज मुंबईत सुरुवात झाली.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
कडकडणाऱ्या नभा अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही दस्तराई महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
तत्पूर्वी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना विधिमंडळ परिसरात मानवंदना देण्यात आली. राज्य सरकार विविध योजनांमधून रोजगार उपलब्ध करून देण्याबरोबरच औद्योगिक विकासासाठी भरघोस गुंतवणूक करत असल्याचं राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी आपल्या अभिभाषणात सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू, आंबेडकर, फुले, अहिल्याबाई होळकर अशा थोर व्यक्तिमत्वांच्या प्रेरणेनं राज्य सरकारचं कामकाज सुरू आहे, असं राज्यपाल म्हणाले.
माझे शासन राज्यातील जनतेची सेवा करताना राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, राजऋषी छत्रपती शाहू महाराज आणि इतर अनेक महान नेते व समाज सुधारक यांच्या उच्च आदर्शांचे सदैव पालन करील.
महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागात शिक्षा आणि आरोग्यविषयक योजना राबवण्यासाठी सरकार वचनबद्ध असून मराठी भाषिकांच्या हितासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचं राज्यपाल म्हणाले. परदेशी थेट गुंतवणुकीत राज्य देशात आघाडीवर आहे. देशाच्या जी डी पीमध्ये महाराष्ट्राचं योगदान उल्लेखनीय आहे. राज्यात औद्योगिक विकासासाठी जमीन उपलब्ध करून देण्याकरता राज्य सरकार कार्यरत आहे. सुमारे दहा हजार एकर जमीन औद्योगिक संस्थांसाठी देण्याचं प्रस्तावित असल्याचं राज्यपालांनी सांगितलं.
वस्त्रोद्योग क्षेत्रातही राज्य देशाचं नेतृत्व करत असून कारागिरांचं कौशल्य, प्रशिक्षण आणि इतर सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी निरनिराळ्या योजना सरकारनं आखल्या आहेत. त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक आणि रोजगार निर्मिती होत आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून दहा लाख युवकांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तर राज्यभरात ठिकठिकाणी पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावे आयोजित केले जात आहेत. गेल्या वर्षभरात एकोणीस हजार युवकांना रोजगार मिळाला आहे, असं राज्यपालांनी सांगितलं. कर्मयोगी भारत अभियानाच्या माध्यमातून अनेक कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिलं जात आहे. तर वाहतूक व्यवस्था अधिक जलद आणि कार्यक्षम व्हावी या दृष्टीनं राज्यभरातल्या सर्व पथकर नाक्यांवर केवळ फास्टॅगच्याच मार्फत पथकर संकलित केला जात आहे, असं ते म्हणाले. राज्याच्या विकासासाठी शक्तीपीठ महामार्ग महत्त्वाचा असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून नवीन महाराष्ट्र विद्युतचलित अर्थात इलेक्ट्रॉनिक व्हेकल योजना सुरू केली जाणार असून त्या अंतर्गत येत्या तीन वर्षात राज्यातलं कार्बन उत्सर्जन कमी केलं जाणार आहे. राज्यात पाणलोट यात्रेच्या माध्यमातून जलसंवर्धनासाठी जनजागृती केली जात आहे. तर भूजल साठ्याच्या रक्षणासाठी अटल भूजल योजना मोठ्या प्रमाणावर राबवली जात आहे, असं त्यांनी सांगितलं. अधिवेशनाला सुरुवात होण्यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी विधिमंडळ परिसरातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी मंत्रिमंडळातले इतर मंत्री देखील उपस्थित होते. विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह महाविकास आघाडीच्या नेत्यांनीही महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात महायुतीचं सरकार शेतकरी, कष्टकरी, कामगार, मजूर वर्ग, महिला भगिनी वर्ग, युवा वर्ग, सर्वसामान्यांचे प्रश्न तडीस नेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. सामाजिक, शैक्षणिक, आर्थिकदृष्ट्या मागास अशा राज्यातल्या सर्व समाजघटकांच्या हिताचे सर्वसमावेशक निर्णय या अधिवेशनात घेतले जातील, असा विश्वास त्यांनी समाजमाध्यमांवरच्या संदेशात व्यक्त केला आहे.
विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सर्व प्रकारच्या चर्चेसाठी आणि उत्तर देण्यासाठी महायुती सरकार तयार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. आजपासून सुरू होणाऱ्या राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ते बोलत होते. बहुमताच्या जोरावर कामकाज रेटून नेण्याची आमच्या सरकारची मानसिकता नाही, असं सांगत सकारात्मक चर्चा करण्याची संधी असूनही विरोधकांनी चहापानावर बहिष्कार टाकत संवादच टाळला, अशी टीका त्यांनी केली.
आम्ही कुठेही अधिवेशन आटपून टाकावं अशा मानसिकतेत न राहता त्या ठिकाणी नीट चार आठवड्याचं अधिवेशन हे आपण आयोजित केलं आहे. हम साथ साथ है अशी परिस्थिती काही तिथे दिसत नाही. हम आपके है कौन चालतीच परिस्थिती तिथे आहे. आत्ता त्यांना ही संधी होती, जेव्हा नवीन सरकार बनतं त्यावेळी पहिल्या अधिवेशनाला बाबा एक सकारात्मक चर्चा आपण करूया अशा प्रकारची संधी होती. त्यांनी संवाद स्थापित करावा असं आपल्या पत्रकार परिषदेत म्हटलं, पण संवादाचं सगळ्यात मोठं माध्यम जे होतं, आम्ही त्यांना चहापानाला निमंत्रित केलं होतं, म्हणजे संवादालाच निमंत्रित केलं होतं, पण त्या संवादावर त्यांनी बहिष्कार टाकला.
महाविकास आघाडीमध्ये सगळे घटक पक्ष एकत्र आहेत अशी स्थिती नाही, असं सांगत कालच्या पत्रकार परिषदेतही मोठ्या नेत्यांच्या अनुपस्थितीकडे त्यांनी लक्ष वेधलं. विरोधकांनी सरकारला दिलेलं नऊ पानी पत्र केवळ वर्तमानपत्रामधील बातम्यांवर आधारित आहे. या प्रत्येक बातमीवर सरकारनं खुलासा केला असून सरकार अधिवेशनात उत्तर देण्यास तयार आहे, असंही ते म्हणाले. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या निर्णयांना स्थगिती दिल्याच्या बातम्या चुकीच्या असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. संतुलित अर्थसंकल्प मांडण्याचा सरकारचा प्रयत्न असेल, आर्थिक शिस्त पाळतानाच कोणतीही पथदर्शी योजना बंद करणार नाही, असं ते म्हणाले. शंभर दिवस उपक्रमाचं त्रयस्थ संस्थेद्वारे मूल्यमापन करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. वाहनांना H S R P number plate बसवण्यासंदर्भातही इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्रातील दर कमी आहेत. इतर राज्यात या नंबर प्लेटची किंमत ही जी एस टी आणि ती प्लेट बसवण्याचा खर्च वगळून आहे, तर महाराष्ट्रात हे दर जी एस टी आणि प्लेट बसवण्याच्या खर्चासह आहेत, असं ते म्हणाले. गेल्या पंधरा वर्षातील सोयाबीनच्या सर्वाधिक खरेदीपेक्षा दहा पट खरेदी यंदाच्या वर्षी झाली आहे. खरेदी केलेलं सोयाबीन ठेवण्यास गोदामातही जागा उपलब्ध नाही, त्यामुळे माध्यमांनी एखादी बातमी प्रसिद्ध करताना शासनाचीही बाजू मांडल्यास त्यातून होणारे गैरसमज पसरणार नाहीत, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं आराध्य दैवत आहे. त्यांच्याबद्दल कोणीही चुकीचं बोललं तर खपवून घेणार नाही, त्यांच्यावर कारवाई होणारच, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला. नैतिकतेचं अधःपतन झाल्यासारखं वाटल्यास राजीनामा मागण्यात येईल, असं मुख्यमंत्र्यांनी मंत्री धनंजय मुंडेच्या प्रश्नांवर बोलताना सांगितलं.
विरोधकांना जनतेनं विरोधी पक्षनेतेपद मिळावं इतकेही आमदार निवडून दिलेले नाहीत. बहुमतामुळे महायुती सरकारची जबाबदारी वाढली आहे असं सांगत विरोधकांनी कामकाजात सहभाग घेऊन समाजघटकांचे प्रश्न मांडावेत असं एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्र्यांसोबत घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. महाविकास आघाडीनं स्थगिती दिलेल्या अनेक प्रकल्पांना मार्गी लावण्याचं काम महायुती सरकारनं केलं असं सांगत येत्या काळात राज्याची वाटचाल दुप्पट क्षमतेनं आणि चौपट वेगानं करू असं एकनाथ शिंदे म्हणाले. सूड भावनेतून केल्या जाणाऱ्या आरोपांना त्याच भाषेत प्रत्युत्तर दिलं जाईल असं ते म्हणाले. महायुतीमधील घटक पक्षांमध्ये कोणतंही शीतयुद्ध नाही असं शिंदे यांनी स्पष्ट केलं. या अधिवेशनात बहुमताच्या जोरावर कामकाज रेटण्याचा कोणताही इरादा नाही असं अजित पवार यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. आरोप प्रत्यारोप होत असतात, मात्र आरोपात तथ्य असेल तरच दखल घेतली जाईल असं ते म्हणाले. राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था बिघडली असून विरोधी पक्षांच्या लोकांना खोट्या गुन्ह्यात सरकार अडकवत असल्याचा आरोप करत काल विरोधकांनी सरकारच्या चहापानावर बहिष्कार टाकला. सत्ताधारी विरोधकांना सापत्न वागणूक देत आहेत. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात संवाद नाही हे मुख्यमंत्री मान्य करतात, मात्र सरकारकडून संसदीय लोकशाहीचं पालन केलं जात नाही. केवळ चहापानाला बोलावून संवाद होत नसतो असं विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी म्हटलं आहे. आजपासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर काल मुंबईत महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
जसं सत्ताधारी पक्षाने करणं जबाबदारी, तशी विरोधी पक्षाची पण जबाबदारी आहे. आणि या राज्याचं हित व्हावं ही अपेक्षा जशी सत्ताधारी पक्षाची असेल तशी आमची सुद्धा तेवढीच आहे. आणि त्यामुळे सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष ह्या दोन्ही एकाच गाडीचे दोन चाक असताना या पक्षाकडे, विरोधी पक्षाकडे सातत्यानं सापत्नेची सापत्नतेची भूमिका सत्ताधारी पक्ष घेत असतो. मग विकासाचे प्रश्न असतील, अन्य प्रश्न असतील, विरोधी पक्षाच्या सूचना असतील, आणि याला कुठेही गृहीत धरलं जात नाही. आणि म्हणून आज आम्ही या चहापानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. कारण संवाद असायचा तर सगळ्या गोष्टीत असला पाहिजे, परंतु साधं सभासदांना बोलू न देण्यापासून जर सत्ताधारी पक्ष अशा पद्धतीनं वागणार असेल तर मला असं वाटतं हा चहापानावर बहिष्कारच योग्य राहील, ही भूमिका आम्ही घेतलेली आहे.
राज्याच्या कृषी मंत्र्यांना शिक्षा झाली आहे, त्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा तसंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी मुख्य आरोपीला अटक करावी अशी मागणी दानवे यांनी केली. मुंबईतली अनेक महत्त्वाची कार्यालयं बाहेर नेऊन तिचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे अशी टीका दानवे यांनी केली.
राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था बिघडली असल्याबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आदित्य ठाकरे यांनीही प्रश्न उपस्थित करत सरकारवर टीकेची झोड उठवली. महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांना महत्त्वाच्या पदावर बसवायचं हे सरकारचं धोरण आहे, अशी टीका काँग्रेस नेते भाई जगताप यांनी या पत्रकार परिषदेत केली. जळगाव जिल्ह्यात मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावातल्या यात्रेत मुलींचा पाठलाग करून छेड काढत विनयभंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना अटक करण्यात आली आहे. हा प्रकार चुकीचा असून कठोर कारवाई करणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. ते काल रायगडमध्ये पत्रकारांशी बोलत होते. हे आरोपी एका पक्षाशी संबंधित आहेत, मात्र कोणाचीही गय केली जाणार नाही असं ते म्हणाले. ज्या मुलींच्या बाबतीत ही घटना घडली त्यात केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीचाही समावेश आहे. अठ्ठावीस फेब्रुवारीला मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावात यात्रा होती. मुक्ताईनगर शहरातील सहा मित्र या यात्रेत सहभागी झाले होते. त्यांनी तीन ते चार मुलींचा पाठलाग करून त्यांचा विनयभंग केल्याची घटना घडली. त्यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पॉक्सो कायदा तसंच I T कायद्याची कलमं देखील लावली आहेत. एका आरोपीला अटक करण्यात आली असून उर्वरित आरोपींना पकडण्यासाठी तीन पथकं पाठवण्यात आली आहेत, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे यांनी दिली. राज्य सरकारच्या माध्यमातून कला आणि साहित्य क्षेत्रासाठी चांगल्या वास्तू तयार केल्या जातील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मुंबईत प्रभादेवी इथल्या पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीच्या नूतनीकृत संकुलाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. नाट्य, साहित्य आणि कला क्षेत्रामध्ये मराठी माणसानं भरारी घेतलेली आहे. अनेक कलाकारांनी आपलं जीवन समृद्ध केलं आहे असं ते म्हणाले. गावोगावच्या दुरावस्था झालेल्या नाट्यगृहांची डागडुजी राज्य सरकार करेल असं ते म्हणाले. या संकुलाची अतिशय सुंदर अशी रचना करण्यात आली आहे. पु ल देशपांडे यांचं साहित्य आपल्याला निखळ आनंद देतं. या संकुलातील पुलंच्या दालनातून हाच आनंद आपल्याला घेता येईल. लोककलांच्या दालनांमधून लोककलांचं संवर्धन करता येईल असं फडणवीस म्हणाले. उपमुख्यमंत्री अजित पवार, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह भोसले या कार्यक्रमाला उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आपल्या गुजरात दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी गीर इथल्या राष्ट्रीय उद्यानाला भेट दिली.
आजच्या जागतिक वन्यजीव दिवसाचं औचित्य साधून पंतप्रधान सासनगीर इथं आशियाई सिंहांच्या संवर्धनाशी संबंधित उपक्रमाचं उद्घाटन केलं. सासन इथं अत्याधुनिक पशु रुग्णालय उभारण्यात येणार असून हे केंद्र राष्ट्रीय वन्यजीव रोगनिदान केंद्र म्हणून कार्य करेल. सिंहांना होणाऱ्या आजारांवर देखरेख ठेवण्यासह त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचं कार्य या केंद्राच्या माध्यमातून केलं जाईल. याशिवाय पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय वन्यजीव मंडळाची बैठक झाली. या बैठकीला सर्व राज्यांचे प्रतिनिधी, वन्यजीव तज्ज्ञ आणि या क्षेत्रात कार्य करणाऱ्या सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. वन्यजीव रक्षणासाठी कायदे अधिक कठोर करण्यासाठी योजना आखण्याविषयी या बैठकीत विचारविनिमय झाला. आपल्या पृथ्वीवरच्या अद्भुत जैवविविधतेचं संवर्धन आणि रक्षण करण्यासाठी सर्वांनी संकल्प करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आजच्या जागतिक वन्यजीव दिवसाच्या निमित्तानं केलं आहे.
India is a country where protecting nature is a part of culture. This is why it has many unique achievements in wildlife conservation. आज विश्व भर के वन्य जीव प्रेमियों के मन में ये सवाल है, जब अनेक टाइगर रेंज देशों में उनकी आबादी स्थिर है या आबादी घट रही है, तो फिर भारत में तेजी से बढ़ क्यों रही है? इसका उत्तर है भारत की परंपरा, भारत की संस्कृति और भारत के समाज में बायोडायवर्सिटी को लेकर, पर्यावरण को लेकर जो हमारा स्वाभाविक आग्रह है और वही सफलता के अंदर छिपा हुआ है। हम इकोलॉजी और इकोनॉमी में कॉन्फ्लिक्ट नहीं मानते, बल्कि दोनों के बीच कोएग्जिस्टेंस को महत्व देते हैं।
वाइल्ड लाइफ का संरक्षण किसी एक देश का नहीं बल्कि एक यूनिवर्सल इश्यू है. इसके लिए इंटरनेशनल अलायंस समय की जरूरत है. मानवता का बेहतर भविष्य तभी संभव है जब हमारा पर्यावरण सुरक्षित रहेगा.
बिहारच्या बुद्धगया महाबोधी विहारात बौद्ध धर्मीय ट्रस्टी असावेत अशी मागणी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केली आहे. नाशिक इथं झालेल्या बौद्ध धम्म परिषदेत ते बोलत होते. मराठीप्रमाणेच पाली भाषेलाही अभिजात दर्जा मिळायला हवा असं ते म्हणाले. चलो बुद्ध की ओर, धम्म को समझो, युद्ध नको बुद्ध हवे ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आणि जातीय सलोखा निर्माण करण्यासाठी या बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेला Japan, Bangladesh, Cambodia, Vietnam, Poland, Korea, America, Myanmar या आठ देशातले धर्मगुरू उपस्थित होते. वेव्ज अर्थात जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन परिषदेचा भाग म्हणून आयोजित करण्यात आलेल्या कॉमिक्स क्रिएटर चॅम्पियनशिप स्पर्धेच्या उपांत्य फेरीतील विजेते निवडण्यासाठी पाच सदस्यीय परीक्षक मंडळाची घोषणा करण्यात आली. यामध्ये ॲनिमेटर जजेल होमाल वझीर यांचा समावेश आहे. मुंबईत एक ते चार मे या काळात वेव्ज परिषद होणार आहे. मुंबईत एक ते चार मे या काळात वेव्ज परिषद होणार आहे. नवोदितांसाठी ही स्पर्धा उत्तम संधी ठरेल असंही ते म्हणाले. आपल्या कलेचा ध्यास कायम ठेवा, त्यातूनच उत्तम कलाकार घडू शकतो असा सल्ला त्यांनी नवोदितांना दिला.
जैसे कि मैंने बोला, पैशन एक बहुत ही इम्पॉर्टेंट चीज़ है जो आपको अपने साथ ले जानी है अपने जर्नी पे. आपके आपके काम में आपका पैशन दिखना चाहिए और दूसरी बात कि अपने आप को प्रमोट करना चाहिए, not just एक दो सोशल मीडिया चैनल्स पे, बट जनरली ओवरऑल एक लेवल पे, क्योंकि social media is not everything. बहुत सारे आर्ट साइट्स है, कॉमिक साइट्स है जिस पे आप अपना वर्क अपलोड कर सकते हो और पूरे वर्ल्ड को दिखा सकते हो, not just locally but through the world. And I hope कि ये कंपटीशन के थ्रू से आप लोगों को ये मीडियम मिले टू एनहेंस your creativity, मतलब अपनी क्रिएटिविटी को जगाइए और काफ़ी नई स्टोरीज सामने लाइए.
बातमी क्रिकेटची. I C C champions चषक क्रिकेट स्पर्धेत काल दुबई इथं झालेल्या सामन्यात भारतानं न्यूझीलंडवर चव्वेचाळीस धावांनी विजय मिळवला. भारतानं दिलेल्या दोनशे पन्नास धावांचं लक्ष्य गाठताना न्यूझीलंडची फलंदाजी ढेपाळली. सलामीचे फलंदाज स्वस्तात बाद झाल्यानंतर तिसऱ्या स्थानावर आलेल्या केम्स विल्यमसननं एक्याऐंशी धावांची संयमी खेळी करत फलंदाजीची एक बाजू लावून धरली. भारताच्या वरुण चक्रवर्तीसह इतर गोलंदाजांच्या भेदक गोलंदाजीपुढे न्यूझीलंडचे इतर फलंदाज मोठी धावसंख्या करू शकले नाहीत आणि न्यूझीलंड पंचेचाळीस षटकात सर्व गडी गमावत दोनशे पाच धावांपर्यंतच मजल मारू शकला. वरुणनं सर्वाधिक पाच तर कुलदीप यादवनं दोन गडी टिपले. दरम्यान श्रेयस अय्यरच्या अठ्ठ्याण्णव धावा, त्याबरोबरच अक्षर पटेलच्या बेचाळीस आणि हार्दिक पंड्याच्या पंचेचाळीस धावांमुळे भारतानं निर्धारित पन्नास षटकात नऊ गडी गमावत दोनशे एकोणपन्नास धावा केल्या होत्या. आता उपांत्य फेरीत उद्या भारताचा सामना ऑस्ट्रेलियासोबत होणार आहे. तर उपांत्य फेरीचा दुसरा सामना बुधवारी पाच मार्चला लाहोर इथं दक्षिण आफ्रिका आणि न्यूझीलंड यांच्यात होणार आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला राज्यपालांच्या अभिभाषणानं मुंबईत सुरुवात. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी आपल्या अभिभाषणात मांडला राज्य सरकारच्या कामगिरीचा लेखाजोखा. राज्य सरकार विविध योजनांमधून रोजगार उपलब्ध करून देण्याबरोबरच औद्योगिक विकासासाठी भरघोस गुंतवणूक करत असल्याचं राज्यपालांचं प्रतिपादन. अर्थसंकल्पीय अधिवेशनात संतुलित अर्थसंकल्प मांडणार, सर्व प्रकारच्या चर्चेसाठी सरकार तयार असल्याचं अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था बिघडली असून विरोधी पक्षांच्या लोकांना खोट्या गुन्ह्यात सरकार अडकवत असल्याचा आरोप करत विरोधकांचा सरकारच्या चहापानावर बहिष्कार. मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावातल्या यात्रेत मुलींचा विनयभंग केल्याप्रकरणी कोणाचीही गय केली जाणार नाही, कठोर कारवाई होणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या गुजरात दौऱ्यादरम्यान आज गीर इथल्या राष्ट्रीय उद्यानाला देणार भेट, राष्ट्रीय वन्यजीव मंडळाचीही घेणार बैठक. आणि I C C champions चषक क्रिकेट स्पर्धेत भारताचा न्यूझीलंडवर विजय, उपांत्य फेरीत उद्या भारताचा सामना ऑस्ट्रेलियाशी होणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी एक वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.